कारण ही माझी दुसरी वेळ आहे तुमच्यासमोर उभं राहण्याची. खरं तर सरांचं मी व्हॉट्सॲपला बायो वाचलं होतं की त्यांनी असं लिहिलं आहे, प्रत्येकाच्या मनात एक आनंदाचं झाड असतं आणि ते जपलं म्हणजे झालं. आणि खरं बघायला गेलं तर या शाळेतली आनंदाची झाडं ही तुम्ही सगळे आहात आणि ह्या आनंदाच्या झाडांसाठी आमच्या आधारवेल फाउंडेशनतर्फे, ह्या आनंदाच्या झाडांसाठी आमच्या आधारवेल फाउंडेशनतर्फे एक त्या आनंदाच्या झाडांना एक आणखी त्यांचा आनंद द्विगुणित व्हावा यासाठी आम्ही त्या आनंदाच्या झाडांसाठी एक सरप्राईज देणार आहोत. काय देणार आहोत? तुम्हाला आवडणार का ते सरप्राईज? हा, तर 1 तारखेसाठी तुम्ही सगळेजण तयार राहा. काहीतरी नवीन आपल्या ह्या शाळेसाठी होणार आहे आणि आपल्या सगळ्या शिक्षकांमार्फत, आमच्या आधारवेल फाउंडेशन मार्फत आपण ते करणार आहोत, ते फक्त आपल्या या आनंदाच्या झाडांसाठी. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.